नमस्कार, चला तर मंडळी, आज आपण साजूक तुपाची रेसिपी पाहतोय. कमी साईमध्ये जास्तीत जास्त तूप कसं निघेल त्यासाठी तुम्हाला मी एक ट्रिक सांगणार आहे. तर इथे आपण स्टीलच्या भांड्यामध्ये एक चमचा विरजण घेतलं, फेटून घ्यायचं. त्यानंतर जेवढी काही साठवून ठेवलेली साय असेल ती त्यामध्ये टाकायची, मिक्स करून घ्यायचं आणि झाकण ठेवून याला रात्रभर असंच ठेवायचं आहे. तुम्ही पाहू शकता ज्या प्रकारे आपण दही लावतो तशीच आपली साईसुद्धा सेट झालेली आहे, म्हणजे दह्याच्याच प्रकारे आपण याला विरजत घातलं. त्यानंतर ज्या भांड्यामध्ये आपल्याला इथे तूप कडवायचं आहे त्याच भांड्यामध्ये ही साई टाकून एकदम फ्रीजमधलं थंडगार पाण्याने आपल्याला हे फेटून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाण्याचा हपका मारत फेटून घेतलं. त्यानंतर हातावरती गोळे करायचे आणि ते गोळे आपल्याला दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. म्हणजे आपल्या तुपाचा वर्ष काय दोन वर्षसुद्धा वास येणार नाही. आणि याला मंद गॅसवरती कडवून घ्यायचं. शेवटीला आपल्याला यामध्ये तुळशीची पानं धुवून स्वच्छ टाकायची आहे. कडलेलं तूप थंड झाल्यानंतर एखाद्या काचेच्या बाटलीमध्ये काढून घ्या. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक.